पंढरीत पालिका प्रशासनाकडून ब्रूमिंग मशीनद्वारे स्वच्छता मोहीम सुरू, रस्ते झाले चकाचक, बांधकाम अधिकारी केसकर यांचा पुढाकार. आषाढी यात्रा दोन दिवसांवर येऊन ठेपली आहे. यामुळे लाखो वारकरी विठ्ठलाचं नामस्मरण आणि ज्ञानबा तुकाराम ज जयघोष करत पंढरपूरच्या दिशेनं पायी निघाले आहेत. आलेल्या वारकऱ्यांचं स्वागत चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे या हेतूनं सालाबादप्रमाणे याही वर्षी पंढरीत सक्षम नगरपालिकेच्या वतीनं झाडू संतांचा मार्ग करू पंढरीचा स्वर्ग या संकल्पनेतून आषाढी यात्रा कालावधीत वारकरी भाविकांना उत्कृष्ट सोयी सुविधा देण्यासाठी पालिका प्रशासन कटिबद्ध आहे. तसेच ही आषाढी वारी स्वच्छतेची वारी होण्यासाठी प्राधान्य दिलं जात आहे. त्यामुळे यंदा आषाढी यात्रेत सर्वच अधिकारी झोकून काम करताना दिसत आहेत. यंदा पंढरपूर नगरपालिकेत सर्वच प्रशासकीय अधिकारी नवखा असल्यानं आणि वारीचा अनुभव नसल्यानं यंदाची आषाढी वारी कशी पार पडणार अशी टीका सुरू होती. मात्र पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व बांधकाम विभागाचे अभियंता प्रकाश केसकर साहेब यांनी वारकऱ्यांची सेवा म्हणजेच विठुरायाची सेवा असं मानून पंढरीत स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. यामध्ये प्रामुख्यानं प्रदक्षिणा मार्ग, इंदिरा गांधी चौक ते अर्बन बँक, पासष्ट एकर भक्ती सागर, भक्ती मार्ग, स्टेशन रोड या ठिकाणी दिवस रात्र नागरिकांबरोबरच ब्रूमिंग मशीनच्या माध्यमातून रस्त्यावर स्वच्छता मोहीम यशस्वी होताना दिसत आहे. त्यामुळं भाविक भक्तांबरोबरच नागरिकांमधून आनंदाचं वातावरण निर्माण झाले असून पालिका प्रशासनाचं कौतुक होत आहे.